झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
दोंडाईचा शहरात भंगार गोडाऊनला भीषण आग. शेजारीच होती रहिवासी वस्ती, मोठा अनर्थ टळला. रहिवासी वस्तीत गोडाऊनला परवानगी कशी, नागरिकांचा सवाल. दोंडाईचा शहरातील धुळे बायपास रस्त्यालगत असलेल्या गुलमोहर कॉलनीतील भंगार गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. आगीमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. ही आग इतकी भयंकर होती की संपूर्ण परिसरात धुराचे लोट आणि ज्वाळा पाहायला मिळाल्या. आगीची माहिती मिळताच दोंडाईचा, शिरपूर, धुळे आणि साक्री येथून आठ अग्निशमक बंबांनी आग आटोक्यात आणण्यासाठी रात्रभर प्रयत्न केले. सकाळी नऊ वाजेपर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू होते. या गोडाऊनमध्ये प्रचंड प्रमाणात प्लास्टिक व भंगार साहित्य असल्यामुळे ही आग वेगाने पसरली. हे गोडाऊन फारुख पिंजारी यांच्या मालकीचे असून या लगतच वसीम मजीद पिंजारी यांचे घर आहे. त्यांच्या घराच्या बेडरूमचा दरवाजा, खिडक्या आणि कूलर जळून खाक झाल्याची माहिती मिळाली आहे. हे गोडाऊन रहिवासी वस्तीत होते, मात्र घटनेची वेळेवर कल्पना आल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे परिसरात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. रहिवासी वस्तीमध्ये गोडाऊन कसे उभारले गेले, त्यांना परवानगी कुणी दिली यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. नगर परिषद आणि प्रशासनाकडून तत्काळ इतर गोडाऊनची तपासणी करून अशा घटनांना आळा घालण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते. अग्निशमन दलाचे अधिकारी आणि जवान सुनील सोलंकी, अरुण धनगर, शिवा सोलंकी, मनोज बोयत, चंदू राखपसरे यांनी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न केले. घटनेनंतर अप्पर तहसीलदार संभाजी पाटील, पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी देवेंद्र परदेशी, उपनिरीक्षक हेमंत राऊत, शहर तलाठी संजीव गोसावी, माजी उपनगराध्यक्ष नबू पिंजारी आदी अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. प्रतिनिधी समाधान ठाकरे, झेप मराठी, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.